मित्रांनो, श्री नाथसाहेब प्रसन्न सुसगाव मुळशीकरांचा बकासूर आणि त्याचबरोबर नवीन खरेदी साम्राज्य. जस्ट मैदान झालं आहे, पण या मैदानाच्या वातावरणामध्ये मस्त बकासूर असेल तर विषयच नसतो त्या मैदानामध्ये. आजही बकासूरने पहिला नंबर केला आहे. माझ्याबरोबर बोलण्यासाठी आहे Mohil Seth Dhumal. मोहिल दादा नमस्कार. मोहिल दादा, भरपूर मैदानं केली आहेत, पण त्या मैदानामध्ये पायऱ्याच्या विषयापासून ती माणसं कशी कशी आहेत खूप जवळून बघितले आहेत.
नमस्कार. हो. हो, सगळे जवळ.
पण सगळ्याच गोष्टी खूप कामधंदे असतात. आता घरी गेल्याच्या नंतर ती वेगळी कामं चालू होतात, पण या धकाधकीच्या वातावरणात या बैलगाडी क्षेत्रामध्ये आत्ताचा ट्रेंड म्हणजे आत्ताचा जनरेशन घेऊन तुम्ही काय बोलताय?
हो. नाही, हा जो बैल पळतो त्याच्या मागे सगळी पळतात, हे चांगला अनुभवलाय.
बरोबर बरोबर. काय वाटतं तुम्हाला एकंदरीत? कारण का खूप दिवसेंदिवस म्हणजे स्पर्धा तर होते, पण त्या स्पर्धेमध्ये कुठेतरी एक म्हणतात ना राजकारण, ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. एक माणूस म्हणून, एक बैलगाडा मालक म्हणून काय म्हणताय तुम्ही?
आता राजकारण खूप होतं, पण आपला बकासूर सगळ्यांना करून दाखवतो, सगळ्यांना उत्तर पण देतो.
बरोबर बरोबर. आजकाल आपण बघतोय बकासूर असला तर त्या मैदानाला खूप रंगत येते, पण त्या रंगतीमागे काय ती मेहनत असते.
हो.
आपण मुलाखतीमध्ये भरपूर बोललो आहे, म्हणजे पार सकाळच्या 4-5 वाजता उठून आपल्या म्हशीच्या धाराबिरा काढण्यापासून ते बैल मैदानात आणण्यापर्यंत, काय सांगू शकता ह्या गोष्टीबद्दल?
हो. नाही, आता इथून सुद्धा आपण मैदान झाल्यावरती आम्हाला 2 तरी वाजतात घरी जायला.
बरोबर
2 वाजता जाऊन सुद्धा परत बैलाला खायला प्यायला टाकून झोपायला 3 3:30 वाजतात.
बरोबर. ओके,
आणि 3 3:30 वाजता झोपून बी परत सकाळी 5 वाजता उठून धारा काढायला लागतात.
बरोबर. मोहिल, बैल तर काम करतोय, पण त्याचबरोबर आपण बघतोय ऐश्वर्य सगळ्या गोष्टी, पण त्याच्या मागे जी मेहनत आहे ती कोणाला दिसत नाही. सुंदर बकासूर फॅन क्लब महाराष्ट्र राज्य आणि त्याचबरोबर जो मित्र परिवार जमवला आहे. आज आपण सोशल मीडियाच्या प्रत्येका पेजवर बघतोय किती फॅन्स क्लब आहे, किती हे आहे.
हो.
काय वाटतं तुला? कारण का हे प्रेम आणि हे सुख पुन्हा नाही, काय बोलतो?
बैल महाराष्ट्राचा नाही, मी मागं पण बोललो ना आता पण बोलतो की बैल सगळ्यांचा आहे. बकासूर बैल फक्त एकटाचा नाही आहे, सगळ्यांचा आहे. त्यामुळे त्याच्या मागे फॅन फॉलोअर्स खूप मोठे आहे.
खूप वाद प्रतिवाद होतात कधी कधी, खूप म्हणजे एक म्हणतात ना खूप जबाबदारी असल्यामुळे ना कधी कधी लोकांना रिस्पॉन्स. आपण मागच्या मुलाखतीमध्ये तो विषय घेतलेला, काय सांगू शकतो ह्या सगळ्यांना?
हो.
कारण का हे कसं असतं, जो माणूस कंटिन्यू त्या कामामध्ये असतो त्याला प्रसिद्धीची कधी आवश्यकता नसते.
आमचा पराभव झाला काय आणि विजय झाला काय, आम्ही कुणाला बोलायला जात नाही का, आम्ही काय करत नाही. पराभव झाला तरी बैल त्यांना उत्तर देतो आणि विजय झाला तरी बैलच त्यांना उत्तर देतो. सगळ्या गोष्टी हार जीत असते, आज हरला उद्या जिंकणार.
बरोबर.
अजून एक शब्द आहे की तो पब्लिक किंग आहे, तो कडाने पळून पण एक नंबर करणार आहे.
हो.
होईल, तुला खूप विश्वास आहे, तुझ्या विश्वासापेक्षा या महाराष्ट्राला खूप विश्वास आहे त्या महादेवाच्या नंदीवरती. आणि तू गोवंश वाढवतोय घरामध्ये फार म्हशीपासून आता तू नवीन खरेदी पण केली आहेस. काय बोलतोय या महाराष्ट्राच्या जनतेला, एक बकासूर प्रेमींना तू काय सांगू शकतो या सगळ्या गोष्टीबद्दल?
बारीकपणापासून नाही, जन्म झाल्यापासून आजोबांक आहे, मामाच्या वडिलांक म्हशी आहे आणि मी जन्मल्यापासून इकडं मामाकच राहतो, त्यामुळं आपल्याला त्यातलं सगळं कळतं आणि आपण त्याच गोष्टीत जास्त इंटरेस्ट आहे आपल्याला.
अजून एक गोष्ट आहे की ह्या सगळ्या गोष्टी आपण बघतोय, आज गाडी आहे, आज सगळ्या गोष्टी आहेत, म्हणजे तू तुझं राहणीमान पण आता काय म्हणतात एक तसं राहावं लागतं प्रतिष्ठित लोकांमध्ये.
हो.
काय म्हणतो, कारण का हे सगळं त्यांनी दिले, मी फक्त करताय.
नाही, आता बकासूरच्या जीवावरती सगळं चाललंय आपलं.
बरोबर. काय बोलतो त्याबद्दल, तुझे शब्द काय? म्हणजे तू प्रत्येका मुला कधीमध्ये असतो तो महाराष्ट्रात आहे, पण एक म्हणतात ना की हे मी नाही, हे त्याचं ऐश्वर आहे सगळं,
आता जे सगळं आहे, गाडी, टेम्पो, सगळं काय आता ओळख सगळं बकासूरमुळे.
हे सगळं. येस. या बैलगाडी क्षेत्रामध्ये खूप वाद प्रतिवाद कशा बाबतीत होतात, तर आपण यूट्यूब सोशल मीडिया आज एवढं स्ट्रॉंग झालं आहे, आज अनोळखी व्यक्ती त्या कमेंटच्याद्वारे बोलत असतो. तू काय सांगू शकतो?
आपण जास्त कोणासंग वाद विवाद घालतच नाही. पहिली गोष्ट, आपला पराभव झाला, आपला बैल डायरेक्ट टेम्पोत भरायचं आणि घर गाठायचं, पुढल्या मैदानात येऊन उत्तर द्यायचं.
बरोबर बरोबर. कधी कधी तुला असं वाटत नाही की आपण बोलायचं नाही, हा बैल बोलतो. आता तू ह्या प्रश्नामध्ये तू उत्तर बोललाय.
नाही, आपण कधी बोलतच नाही.
हां,
आत्ता बी सांगतो, जर पराभव झाला बकासूरने सेमीला जरी मार खाल्ला तर बैल तिवून सोडणे, इथं आणून बांधणे, पाणी करणे आणि बैल डायरेक्ट टेम्पोत भरून घर गाठणे, पुढल्या मैदानात नियोजन करून येणे आणि उत्तर बैलच देणार.
बरोबर. ओके. मला जरा घरात सांग ना, घरात आता सध्या कोण कोण, कारण का बकासूरची त्या घरामध्ये पण वाट बघणारी सगळी लोक आहेत.
आणि सगळे आजोबा आहे, आजी आहे, मामा आहे, मम्मी पप्पा आहे, सगळी वाट बघतात की बकासूर कधी येतोय घरी लवकर, नाही का काळजी म्हणजे उशीर झाला की कुठं आलाय काय आहे, सगळे फोन करतात, आजोबा करतात की आला का बाळा घरी, लवकर ये.
हां हां हां. त्या घरातली जी माऊली, हां, कुठपर्यंत आहे या प्रवासामध्ये तुला कधी असं वाटतं का की आपण आता खूप लांबचा प्रवास करतोय, बकासूर तर गाडीमध्ये असतो, पण त्याला पण आराम भेटण्यासाठी कधी उतरवल्या खाली, मग त्या टायमिंगला तिकडची लोक तुला?
हो, आत्ता काय नाही की आता संध्याकाळ सकाळचा आम्ही येताना डायरेक्ट नॉनस्टॉप येतो की घरून निघाले की मैदानावर, कारण का सकाळचे रोड मोकळे असतात आणि संध्याकाळी निघाले की इथून हॉटेलवर ते आमचं इथं साताऱ्याच्या टोलनाक्याच्या आणेवाडी टोलनाक्याच्या पुढं हॉटेल आहे, तिथं जाऊन आम्ही बैल उतरवतो आणि मग ते बैल जरा वेळ आराम करतो, खातो, पाणी बिणी पितो आणि परत मग बैल भरून घरी जाणे.
हां, बरोबर. ओके. माझा आता शेवटचा प्रश्न, ह्या महाराष्ट्राच्या जनतेने या बैलांवर तर प्रेम केलं आहे, पण माणूस म्हणून मोहिल, जबाबदारीने विचारतोय, माणूस म्हणून तुला एक ओळख दिली आहे.
हो.
ती जी ओळख आहे आणि त्या त्या ओळखीला विश्वासाने सगळ्यांच्या समोर सामोरं जाणं, ते कुठले विषय असू दे, ते पैऱ्याचे विषय असू दे, म्हणजे ते आता मध्ये काय तो फोन न उचलण्याचे विषय असू दे, किंवा कुठलेही म्हणजे म्हणतात ना राग, रोग, रुसवे फुगवे या गोष्टी, सगळ्या गोष्टी तू अनुभवतोयस, त्याच्याबद्दल काय बोलतोय?
मी फोन नाही उचलले, माझ्या मागं कामं असतात, काही कारणं असतात, सगळं सांगितलेलं आहे.
बरोबर, ती तू मला सांगितलेली त्या सगळ्या गोष्टी.
आणि जे म्हणले फोन नाही उचलला, बकासूरची गाडी मारली, वराडले, नाचले, मुलाखती दिले, आता गट पण गावत नाही.
येस. हां. अच्छा.
आणि जे वासराने गाडी मारली त्या वासराला आमच्या वासराने मारला सेमीला, साम्राज्याने त्या दिवशी सेमीला मारला.
हां. Yes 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 yes
बैलाव गाडी नाही मारली, वासराव गाडी मारली आम्ही.
yes yes
परत म्हणले असते की बैल बैल घालून मारले, तो दुसरा आहे, आमचा साम्राज्य बी दुसरा आहे.
yes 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 yes. नाथ साहेबांचा लय आशीर्वाद आहे. मी असं ऐकलंय की म्हस्कोबाला जेव्हा जातोस, अक्षरशः म्हणजे ते मंदिर, तिकडचे वातावरण, अक्षरशः तो महादेवाच्या नंदीला तू त्याची भेट घडून आणतोस.
हो, मी त्या रूटला गेले की मंदिरात जातो.
हम्म,
पहिली गोष्ट, आपण कुठल्या नंदीला नावं ठेवत नाही.
हम्म.
प्रत्येक नंदी जो पळतो तो महादेवाचा नंदी असतो.
बरोबर.
आणि जे बकासूरची गाडी मारल्यावरती ओरडतात त्यांना बकासूर परत उत्तर देतो आणि ते अनुभवतात बी की काय होतं आणि काय नाही.
येस येस येस.
कारण का तो महादेवाचा नंदी, तुमचा बी महादेवाचा नंदी आहे.
बरोबर.
काहीतरी कारण असतं, त्याचा पराभव झाला म्हणून तुम्ही ओरडले, नाचले, त्याच्यावरती टीका केल्या, ते बरोबर नाही ना.
ते बरोबर नाही,
आता आमचा बी पराभव होते, पण आम्ही कुणाला शब्दाने बोलत नाही की की तुमच्यामुळं आमचा पराभव झाला की तुम्ही असं केलं तसं केलं.
शब्दाने नाही बोलत. येस.
आम्ही डायरेक्ट येतो आणि बैल घरी भरून जातो.
बरोबर. तुझ्याबरोबर जेव्हा म्हणजे साळुंखेमध्ये आपला वैभव असतो, खरोखर म्हणजे तुम्ही लहानाचे मोठे एकत्रच झालात भाऊ म्हणून, म्हणजे तुमचे मामा पण ते सगळे काय, कारण का म्हणजे हे तुझं एकट्याचं काम नाही.
हो. नाही, बारीकपणापासूनच आम्ही सोबत ते वैभव मी, म्हणजे त्याला घडवण्यात सगळ्यांचं मित्र आहे, साहिल आहे, सगळे म्हणजे पहिली बैल होती जी पोर होती सगळी, त्यांचं सगळ्यांचं यश आहे त्याच्या मागे घडवण्यात, त्याला शिकवण्यात.
हम्म, हम्म.
एकट्याचं काम होत नाही की मित्रांची साथ लागते त्यासाठी.
मला शेवटचा एक मला एक सांग की आतापर्यंत बकासूरला जे कोणी लोक येतात बघायला आणि प्रेमाने तुझ्याबरोबर ती लहान लहान मुलं असू दे, ती मोठी ज्येष्ठ मंडळी असू दे, खूप आदर भावनेने तुझ्याकडे येतात, तुझ्याबरोबर ती सगळे मित्र फोटो बिटो पण काढत असतात. हे तुझ्या आयुष्यामध्ये असं होतं की ह्यांनी माझं नाव केलंय आणि आज मी आहे तो तुमच्यासाठी आहे.
महाराष्ट्राला माहिती नव्हतं Mohil Dhumal कोण आहे, ते फक्त बकासूरमुळे कळलं महाराष्ट्राला Mohil Dhumal कोण आहे. त्याचे खूप मोठे उपकार आहे. म्हणजे जी इच्छा होती बारीकपणापासूनची ती त्यांनी पूर्ण करून दिली.
मोहिल, आपली प्राथमिक मालिका थांबवली आणि उत्तर उत्तर ह्या महादेवाच्या नंदीने जागतिक स्तरावर अजून तर आपण सगळे वाट बघतोय की मध्येच आता तो एक विषय झालेला आहे की तुला आम्ही बाहेर जाऊन मी ऐकलं की बाहेर जाऊन पण फोन बी येत असतील.
लय लांबून लांबून फोन येतो, महाराष्ट्रातून, महाराष्ट्राबाहेरून अमेरिका, जपान, सगळीकडून येतात.
लांबून फोन लंडन, अमेरिका, जपान बघितलं. तर धन्यवाद तू मुलाखत दिल्याबद्दल आणि ह्या बकासूरचा आशीर्वाद, ह्या महादेवांच्या नंदीचा आशीर्वाद तुझ्यावर सदैव राहावा. धन्यवाद.